नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. नवरी मिळे हिटलरला ह्या मालिकेच्या पाच फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या दुर्गाला एजे खूप काही शिक्षा देत असतात, कारण आता दुर्गाचं सर्व सत्य एजेंसमोर आलेलं असतं. एजे बोलतात की दुर्गा, तू लीलाच्या माहेरी जाऊन राहायचं, जसं स्टेटस आहे तसं ॲडजस्टसुद्धा करायचं, असं पण एजे आता सर्वांसमोर या दुर्गाला शिक्षा सुनावतात. आता हे सर्व ऐकून सर्वांना तर खूप टेन्शन येतं. त्यानंतर एजे बोलतात की सरस्वती आणि लक्ष्मी, तुम्ही दोघींनी सुद्धा ही शिक्षा भोगायची आहे, तुम्ही सुद्धा तिथे जाऊन राहायचं, कळलं का? जवळ पैसा जरी नसला तरी मनुष्य चांगल्या विचारांचा आणि स्वभाव चांगल्या स्वभावांचा नक्कीच असू शकतो. माणूस कधीच वाईट नसतो, तर त्याला परिस्थिती वाईट वेळेला वागायला भाग पाडते, असं पण इकडे एजे सर्वांना सांगतात. सरस्वती आणि ही लक्ष्मी ज्या असतात ते एजेंना बोलतात की अहो आम्ही काय केलं, तुम्ही ही शिक्षा आम्हाला मला विनाकारण कशाला देता, असं पण ह्या सरस्वती आणि लक्ष्मी जेव्हा एजेंना बोलतात तर मावशी लगेच बोलतात की तुम्ही काय मागे नव्हतात, तुम्ही पण ह्या प्लॅनमध्ये सामील होतात. त्यानंतर एजे बोलतात की ह्या अगोदरसुद्धा तुम्ही लीलाला खूप त्रास दिलेला आहे, आता तुम्हाला ही जी काही शिक्षा दिलेली आहे त्याच्यावर फक्त कॉन्ट्रॅक्ट करा, आता बाकी काही नाही तुमच्याकडे, असं पण एजे आता सर्वांसमोर या तिघींना ही शिक्षा देतात. तेवढ्यात आता लीला लगेच बोलते की अहो सरस्वती आणि लक्ष्मी ह्या घरच्या सुना आहेत, गृहप्रवेशाच्या वेळी त्या इथे असायला हव्यात, कारण यशची मोठी बहीण म्हणून दुर्गाचा तो मान आहे आणि मला वाटतं की तो तिला मिळायलाच हवा, एवढंच मला तुम्हाला सांगणं आहे एजे, असं लीला जेव्हा एजेंना बोलते त्यावेळेस एजे बोलतात की ठीक आहे. लीला म्हणते तर मग ठीक आहे, असं पण इकडे आता एजे सर्वांसमोर बोलतात. त्यानंतर आता लग्न मंडपामधून सर्वजण निघतात. इकडे आता यश आणि रेवतीचा गृहप्रवेश होणार असतो, सर्व काही तयारी पूर्ण झालेली असते आणि यश व रेवती दरवाजामध्ये येतात. तेवढ्यात आता सर्वजण दरवाजामध्ये उभे राहतात. दुर्गा लगेच आपल्या हातामध्ये ते ताट घेते आणि औक्षण करू लागते, परंतु यश आपल्या आजीला बोलतो की आजी, अगं ही जी आहे ना दुर्गा, ही माझी बहीण, हिचा माझ्याशी काही संबंध नाही आहे आणि मला वाटलं होतं ही माझी बहीण असेल, परंतु ही माझी बहीण नाही आहे आणि हिला प्लीज हा मान पण देऊ नको, असे यश सर्वांसमोर बोलतो. तर दुर्गाला खूप मोठा धक्का बसतो. अगं आजी ही खूप खोटी वागणारी बाई आहे, मला वाटलं होतं ही आईची जागा हिने घेतली, परंतु ही साव खोटं वागते. अगं मला हिने चक्क लग्नाच्या दिवशी किडनॅप केलं आणि काय हिच्याकडून ओवाळून घेते, मला नाही औक्षण करायचं हिच्याकडून, असं पण यश आपल्या आजीला स्पष्टपणे सांगतो. तेवढ्यामध्ये लक्ष्मी बोलते की अरे बाळा असं नको करू, ओवाळू दे ना त्यांना. तर दुर्गा आता ह्या आपल्या यशला बोलते की यश असं काय करतोस. तेवढ्यामध्ये यश आपल्या लीला वहिनीला बोलतो की लीला वहिनी आज तू ओवाळ, तुझं औक्षण करण्याचा मान आहे आज, असं पण आता यश या सर्वांसमोर ह्या लीलाला बोलतो. आणि लीला तू आज वेळेवर आली नसती ना तर आज माझं काय होऊन बसलं असतं, असं पण लीला वहिनीला हा यश बोलतो. त्यानंतर दुर्गा खूप रडू लागते. दुर्गा बोलते की यश मी असं कधीच करणार नाहीये, तू असं काय करतोस. तर यश बोलतो की नाही, आज माझ्या नवीन आयुष्याला नवीन सुरुवात होणार आहे, त्यामुळे मला अशी माझ्या लीला वहिनीच्याच हातून ती सुरुवात करायची आहे, असं पण यश आता सर्वांसमोर लीला वहिनीला बोलतो. तेवढ्यामध्ये सर्वजण यशला समजावण्याचा प्रयत्न करत असतात. यश बोलतो की मला प्लीज समजावू पण नका. बिचारी रेवती आपली गप्प उभी असते. आता इकडे यश आणि रेवती दरवाजामध्ये येतात. तर आता ही जी काही लीला असते ती दरवाजामध्ये येऊन उभी राहते आणि औक्षण करण्याचं ताट आपल्या हातात घेते. तर दुर्गा तिच्याकडे खूप रागाने बघते. औक्षण करण्याचं ताट घेऊन इकडे या यश आणि रेवतीचं औक्षण करत असते आणि हे सर्व बघून एजंटच्या मनाला थोडं बरं वाटतं. आजी पण समोर असतात. दुर्गा तर चेहरा पाडून रडतच उभी असते. आता यश आपल्या बहिणीकडे बघायलाही तयार नसतो. रेवती खूप खुश असते. त्यानंतर आता इकडे छान प्रकारे लीलाने या आपल्या यश आणि रेवतीचं जे काही औक्षण केलेलं असतं हे बघून या दुर्गाला खूप वाईट वाटत असतं आणि दुर्गा खूपच रडत असते. त्यानंतर सरस्वती आणि लक्ष्मी दोघी या दुर्गाला शांत करत असतात. हा किशोर पण समोरच उभा असतो. त्यानंतर आजी रेवतीला उजव्या पायाने ते माप ओलांडून आतमध्ये येण्यासाठी सांगतात. तर आता रेवती उजव्या पायाने ते माप ओलांडते आणि आतमध्ये येते. त्यानंतर इकडे सर्वजण खूप खुश असतात, परंतु दुर्गा खूप रडत असते. त्यानंतर आता दुर्गावर अगदी काय करावं आणि काय नाही हे मात्र दुर्गाला सुचत नसतं. त्यावेळेस आता किशोर या दुर्गाकडे बघतो. तर आता दुर्गासुद्धा किशोरकडे बघते. आजी किशोरला आतमध्ये आवाज देऊन बोलावून घेतात. तर किशोर लगेच बोलतो की आलो आजी, थांब दोन मिनिट. आता हा किशोर या दुर्गाकडे बघतो आणि तिथून आतमध्ये निघून जातो. आता दुर्गा ते पण बघते की हा पण आतमध्ये गेलाय. आता तर दुर्गाला खूपच वाईट वाटू लागतं. त्यानंतर दुर्गा आता आपल्या रूममध्ये जाऊन खूप रडत बेडवरती बसलेली असते. तेवढ्यात तिथे हा किशोर जातो. किशोर बोलतो की अगं तुला काय झालं एवढं रडायला, कशासाठी तू एवढं सहन करतेस, मला नाही बघवत तुझी ही अवस्था. असं पण जेव्हा आता किशोर या दुर्गाला बोलतो तर दुर्गा बोलते की मी आजपर्यंत या घरासाठी खूप काही केलं, परंतु कुणालाच माझी पर्वा नाही आहे. काय करू मग मी, अगदी फक्त माझी रडायची वेळ बाकी राहिलेली आहे. असं पण ही दुर्गा रडतच किशोरला सांगते. मला वाटत होतं माझ्या सख्या भावाचं काहीतरी भलं व्हावं, परंतु कोणीच मला समजून घेतलं नाही. किशोर, मला खूप वाईट वाटतं. इतकी वर्षे ह्या घरामध्ये मी राहिले आणि आज मला ही शिक्षा मिळाली, त्याचंच खूप वाईट वाटतंय. असं पण इकडे ही दुर्गा आपल्या किशोरला सांगत असते. तर किशोर बोलतो की अगं मला एवढं सांगायचं, तू हा प्लान जो केला त्याबद्दल तू मला थोडासा खुलासा करायला हवा होता ना. आजही मी तुझ्यासाठी केवळ एक परकाच आहे. अगं सर्वात जास्त महत्त्वाची तू आहेस दुर्गा मला. हे तुला का समजत नाही दुर्गा? तुला मी किती समजावून घेऊ आणि किती समजावून सांगू. त्यावेळेस इकडे आता दुर्गा बोलते की किशोर, मला फक्त प्रॉब्लेम्स नको होते म्हणून मी हे धडपड करत होते, त्यामुळे मी नाही सांगू शकले कुणाला, परंतु याचा अर्थ असा नाही होत. असं पण दुर्गा रडतच आता या किशोरला बोलत असते.
त्यानंतर आता इकडे दुर्गा पुन्हा बोलते की जाऊ दे, जे घडायला नको होतं शेवटी ते घडलंच. शेवटी तू एजंटसाठी जरी काही केलं ना तरी त्यांना तुझी किंमत नाही एवढं लक्षात असू दे, असं पण आता हा किशोर या दुर्गाला बोलतो. एजंटनी जी काही शिक्षा तुला दिलेली आहे ती पूर्ण करायची काही गरज नाही आहे. हा माझा शब्द लक्षामध्ये ठेव, आपण आत्ताच्या आत्ता हे घर सोडायचं, समजलंस का तुला, असं पण किशोर आता ह्या दुर्गाला बोलतो. तर दुर्गा रडते आणि किशोरला लगेच घट्ट मिठी मारते. इकडे आता किशोर ह्या दुर्गाला आपल्या मिठीत घेतो तर दुर्गाला आता रडूच आवरत नसतं, दुर्गा खूप रडत असते आणि किशोर आता दुर्गाच्या डोक्यावरून हात फिरवतो. तर आता दुर्गा लगेच बोलते की I am sorry Kishore, मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगायला हव्या होत्या, परंतु चुकले मी, मला माफ करा, असं रडतच ही दुर्गा आता किशोरला बोलते. त्यानंतर किशोर बोलतो की जाऊ दे, जे झालं ते झालं, आपण आता ह्या घरामध्ये नाही राहायचं, ह्या घरात कोणी नाही राहिलं आपलं, दोघेच आहेत आपण एकमेकांचे, असं पण किशोर आता दुर्गाला जेव्हा सांगतात तर दुर्गा बोलते की नाही अहो मला एक सांगा, रागाच्या भरामध्ये असं बोलू नका, आपण जर हे घर सोडून गेलो तर घरामधील जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह होणार नाही, फक्त लीलाने आणि तिच्या बहिणीने हे घर सोडून जावं अशी माझी इच्छा आहे, असं पण दुर्गा रडतच या किशोरला सांगते. एजेंनी जी काही शिक्षा दिलेली आहे ती मी भोगणार आहे, जेव्हा मी ती शिक्षा भोगून पुन्हा घरात येणार आहे तेव्हा मी फक्त लीलाची आणि तिच्या बहिणीची हकलपट्टी केल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं पण इकडे ही दुर्गा या किशोरला सांगते. तर किशोर बोलतो की ठीक आहे, तुला जर ही शिक्षा पूर्णच करायची आहे, तुझा हट्टच आहे तर तू करू शकतेस, फक्त मी तुझ्या कायम बरोबर आहे एवढं मात्र लक्षामध्ये असू दे, असं पण इकडे किशोर या दुर्गाला सांगतो. दुर्गा मला तुला अजून एक सांगायचं, जेव्हा त्या एजंटचा खरा चेहरा तुझ्यासमोर येईल ना नक्की, तेव्हा मग तुला माझा शब्द नक्की आठवल्याशिवाय राहणार नाही, असं पण किशोर या दुर्गाला सांगतात. तर दुर्गा आता I am sorry असं बोलते आणि आपली बॅग भरण्यासाठी घेते. तर आता किशोर दुर्गाकडे बघतात, तर दुर्गा लगेच आपल्या हातामध्ये बॅग घेते आणि लगेच तेथून चालू पडते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की एजे आपल्या रूममध्ये असतात, तेवढ्या तिथे लीला येते. एजेंच्या हाताला जखम झालेली असते. तर लीला विचारते की खूप दुखतं का? अहो दुखत असल्याशिवाय एवढं मोठं बँडेज केलं का डॉक्टरांनी, असं पण लीला ही एजेंना बोलते. त्यानंतर एजे बेडवरती जाऊन बसतात. आता इकडे ही लीला बोलते की अहो तुम्ही प्लीज सांगा ना खरं काय आहे ते, तुम्हाला चांगलीच ती गोळी लागलेली आहे, असं पण इकडे लीला ही एजेंना बोलते. तेवढ्यात एजेंना त्रास होत असतो. आता इकडे लीला बोलते की मला माहीत आहे तुम्हाला त्रास होतोय, एजे तुम्ही माझं का ऐकत नाही आहे, तुम्ही बसा तिकडे जाऊन मी आलेच पटकन, असं म्हणत आता लीला ह्या एजेंना पुन्हा प्रेमाने मलमपट्टी करून देत असते. लीला ही एजेंच्या जवळ बसते. आता इकडे लीला ही अगदी प्रेमाने एजेंच्या हाताला ती मलमपट्टी करत असते आणि एजे आता लीलाकडे बघत राहतात, कारण आता एजेंच्या मनात लीलाविषयी प्रेम निर्माण झालेले असते.
आणि खरोखर एजेंच्या हाताला चांगली जखम झालेली असते. आता लीला जेव्हा ती मलमपट्टी करत असते तेव्हा एजे आता लीलाकडे बघत राहतात. एजे पुन्हा लीलाकडे बघतात आणि थोडंसं त्रास पण होत असतो. तर लीला ही एजेंना बोलते की खूप दुखतं का हो? तर एजे हो असं बोलतात. आणि त्यावेळेस आता ही लीला हळूच त्यावर प्रेमाने फुंकरसुद्धा मारत असते. तेव्हा एजे बोलतात की खूप बरं वाटतंय मला लीला. त्यानंतर आता ही लीला ती जी काही जखम असते ती व्यवस्थित साफ करून घेते आणि त्यानंतर दुसरी नवीन छान मलम लावून त्यावर मलमपट्टी करून देते. त्यानंतर आता इकडे ही लीला या एजंटना बोलते की हे बघा, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, त्यामुळे तुम्हाला जर काही झालं तर मला नाही सहन होणार. तुम्ही तुमची माझ्या प्रेमासाठी तरी काळजी घ्या, असं पण लीला ही एजंटना बोलते. एजे लीलाला बोलतात की अगं, जे काही लग्नामध्ये घडलं त्याबद्दल सॉरी बरं का. आता इकडे लीला खूप खुश होते आणि आपल्या एजंटच्या गळ्यामध्ये पडते आणि एजंटच्या गळ्यामध्ये पडून खूप रडत असते. तर इकडे लीला बोलते की एजे, तुम्ही माझ्यासाठी काय आहात हे नाही सांगू शकत मी शब्दामध्ये, असं पण लीला ही एजंटना बोलते. आता लीलाही खूप रडत असते. तर एजे पण लीलाला घट्ट मिठी मारतात. तर मित्रांनो, आता एजे आणि लीला या दोघांमध्ये अशा प्रकारे लव्ह स्टोरी सुरू होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे.